shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दर महिन्याला 2 एकादशीचे व्रत हे केले जातात. पहिलं कृष्ण पक्षात तर दुसरं शुक्ल पक्षात. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशीचे व्रत हे केले जाते. यावर्षी mokshda ekadashi 11 डिसेंबरला आहे. असे मानले जाते की जो भक्त एकादशी व्रत करतात ते पापापासून मुक्त होतात आणि शेवटी वैकुंठ धामामध्ये जातात. महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाचे मूलभूत तत्व आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. तसेच या दिवशी पितराच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य, त्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी फक्त 1 केळं इथे ठेवायचं. हे केळं ठेवल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार आहेत. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांच्या मूर्तीला तुम्ही पाटावर स्थापित करू शकतात. पाटावर तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवा, त्यावर तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे बाळगोपाळ असेल तर त्यांना ठेवायचे किंवा अगदी तुम्ही ही पूजा देवघरामध्ये केली तरीही चालणार आहे. त्यांना सर्वप्रथम तुम्हाला पिवळं चंदन, अक्षदा, पिवळी फुलंही अर्पण करून घ्यायची आहे. विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तसेच त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र हे श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे. तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला मोक्षदा एकादशीची व्रतकथा पठण किंवा श्रवण करायचे. तसेच विष्णू चालिसाचे सुद्धा आपल्याला पठण हे करायचे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची आरती करायची आणि त्यांना नैवेद्य हा अर्पण करायचा. नैवेद्य अर्पण करताना आवर्जून त्यावर आपल्याला तुळशीचं पत्र हे ठेवायचे. जर तुम्ही तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करणार नाही. हा उपाय आपण मोक्षदा एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी निवास करते. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, म्हणूनच आपल्याला पिवळ्या केळापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 2 पिवळी केळी तसेच 1 विड्याचं पान आणि 1 रुपयाचं एक नाणं ह्या वस्तू लागणार आहेत. आणि म्हणूनच ह्या 3 वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये. आता तुमच्या इथे श्रीहरी विष्णूंचं मंदिर नसेल तर तुम्ही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात किंवा अगदी तुम्ही स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये गेले तरीही चालणार आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला विड्याचं जे पान आहे त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते विड्याचं पान आणि 1 रुपयाचं जे नाणं आहे ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आणि त्यावर जी आपण 2 पिवळी केळी घेऊन गेलेली आहेत ती सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहेत आणि तिथेच मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं पठण करायचं, तसेच एक वेळा आपल्याला लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. किंवा तुमच्या मनामध्ये एखादी कोणती इच्छा असेल जी बऱ्याच वेळापासून तुम्ही पूर्ती करता प्रयत्न करतायत पण पूर्ण होत नसेल तर तीसुद्धा तुम्हाला बोलायची आहे. त्यानंतर आपण जी 2 केळी श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण केली होती त्याच्यातलं एक केळ आपल्याला उचलायचं. तसेच जे विड्याच्या पानावर आपण 1 रुपयाचं नाणं ठेवलं होतं ते सुद्धा आपल्याला तिकडनं उचलायचं आहेत आणि ह्या 2 वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घरी यायच्यात. एकदा ह्या वस्तू उचलल्या की सरळ आपल्याला घरी यायचं आहे. वाटेमध्ये कोणाशी बोलायचं नाही आहे की कुठेही आपल्याला थांबायचं नाही आहे. घरी आल्यानंतर आपल्याला हे 1 रुपयाचं जे नाणं आहे ते एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे.
आता ही पोटली जी आहे तुम्ही एक तर तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, तुमचं कपाट असेल किंवा तिजोरी असेल त्यामध्ये तुम्हाला ठेवायची. अशी ही पोटली आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी होत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर होत असते. तसेच जे आपण केळं घेऊन आलेले आहेत ते आपल्याला घरामध्ये जे आपल्या घरातले सदस्य आहेत त्यांना प्रसाद म्हणून ग्रहण करायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या घरावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा होत असते. आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.